गर्भावस्थेच्या प्रवासात असताना गर्भवतीला गर्भावस्थेसंबंधी मूलभूत माहिती आणि समज असणे का गरजेचे आहे? गर्भधारणेपूर्व आपले शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य गर्भावस्थेसाठी योग्य आहे हे समजून घेणे का गरजेचे आहे? म्हणजेच गर्भधारणापूर्व समुपदेशन का महत्त्वाचे आहे? गर्भावस्थेदरम्यान नियमित तपासणीची रूपरेषा कशी असते? गर्भावस्थेदरम्यान गर्भ आणि गर्भवतीचे स्वास्थ्य समजून घेण्यासाठी केल्या जाणाऱ्या तपासण्या कोणत्या? गर्भावस्थेदरम्यान आहार, व्यायाम तसेच लैंगिक संबंध याविषयी मूलभूत माहिती असणे का गरजेचे आहे व ती कोणती? कुठला त्रास असल्यास गर्भवतीने आपल्या डॉक्टरांशी संपर्क साधावा? गर्भसंस्कार म्हणजे नेमकं काय? गर्भसंस्कार केल्या जाऊ शकतात का? वेदनारहित प्रसूती म्हणजे नेमके काय? तसे शक्य आहे का? प्रसव प्रक्रियेदरम्यान सुरक्षित प्रसूतीसाठी गर्भवती कशा प्रकारे प्रयत्न करू शकते? स्तनपान याविषयी प्रत्येक गर्भवतीस ज्ञात असावी अशी मूलभूत माहिती कोणती? प्रसूतीपश्चात स्त्रीने गर्भधारणेपूर्व शारीरिक स्थिती पुनश्च प्राप्त करण्यास कशा प्रकारे स्वतःची काळजी घेणे गरजेचे असते? गर्भावस्थेच्या प्रवासातील प्रसंगी सामोरे येणारी अनपेक्षित वळणे कोणती? डॉक्टर आणि रुग्ण यांचा परस्परांवर विश्वास असणे का महत्त्वाचे आहे? गर्भनिर्मिती आणि गर्भसंगोपन याला निसर्गाचे अद्भुत रहस्य असे का संबोधले जाते? सृष्टीतील निरंतर अस्तित्वात असलेल्या मानवी जीवनाचा प्रजननाशी संबंध काय? तारुण्यातील असणाऱ्या आपल्या मुलांना जीवनाची मूलभूत समज यावी याकरिता पालकांचा त्यांच्याशी संवाद कशा प्रकारे असावा? ह्या तसेच संपूर्ण गर्भावस्थेविषयी मूलभूत प्रश्नांची माहिती समजून घेण्यासाठी अवश्य वाचा कुसुमश्री पब्लिकेशन प्रकाशित पुस्तक प्रसूतीचा प्रवास.